नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरामध्ये. काल रात्री जो आपला मुक्काम होता तो शेगाव भक्तनिवास विसावा. ज्यावेळेस मला शेगावला यायचं असतं त्यावेळेस मी हमखास इथे स्टे करत असतो. त्यासोबतच गजानन महाराजांचं देखील दर्शन घेतो. या ठिकाणी मस्त अशी सोय आहे. महाराष्ट्रात कोणत्याच ठिकाणी अशी सोय तुम्हाला बघायला मिळणार नाही. एकदम स्वच्छता स्वच्छता टापटीपणा, मेंटेनपणा या ठिकाणी तुम्हाला बरंच काही बघायला मिळतं. आणि इकडे आल्यानंतर जी प्रसन्नता वाटते ना, भाई साहब लाजवाब. या ठिकाणी अतिउत्तम राहण्याची सोय केलेली आहे भक्तांसाठी आणि जे चार्जेस आपल्याला पडलेले आहेत राहण्यासाठी सत्तर रुपये, महाप्रसादासाठी साठ रुपये, टोटल खर्च एकशे तीस रुपये एवढा खर्च आलेला आहे. याच्या आधी पण तुम्हाला या देवस्थानची माहिती ऑलरेडी दिलेली आहे. इथून आता आपण जाणार आहे शेगावच्या बस स्टँडवर. तिथूनच आपल्या प्रवासाची सुरुवात होणार आहे शेगाव ते चंद्रपूर. चला तर मग. तर मित्रांनो आपण पोहोचलोय आता शेगाव बस स्टँड. तर शेगाव बस स्टँडचा असा काहीसा परिसर आहे. साडेसात वाजताचे दृश्य. शेगाववरून चंद्रपूर जाण्यासाठी आपल्याला जी बस लागणार आहे फलाट क्रमांक दोनला, बरोबर आठ वाजताची बस आहे शेगाववरून. शेगावचं वातावरण पाहू शकता, एकदम ढगाळ असं वातावरण आहे, नुसता गारवा पसरलेला आहे या ठिकाणी. शेगाव ते चंद्रपूर जवळपास अंतर बघायचं झालं तर चारशे किलोमीटरचा आपला प्रवास होणार आहे चंद्रपूरपर्यंत. आणि शेगाव बस स्टँडचं आतील दृश्य पहा तुम्ही. प्रवाशांसाठी थ्री बाय थ्रीच्या स्टेनलेस स्टील लावलेले आहेत. या ठिकाणी नियंत्रित कक्ष आहे. सुरुवातीचे जे फलाट आहेत, फलाट क्रमांक एक पासून ते फलाट क्रमांक सहा, त्याच्यानंतर फलाटची दुसरी बाजू फलाट क्रमांक सात पासून ते फलाट क्रमांक बारा. शेगाव बस स्टँडचं वेळापत्रक पाहून घ्या. येणाऱ्या गाड्या, जाणाऱ्या गाड्या सर्व माहिती इथे दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. तर शेगाव बस स्टँडचा असा काहीसा परिसर आहे. तर आपल्यासमोर एक गाडी आहे फलाट क्रमांक दोनला शेगाव साकोली. फलाट क्रमांक सातला एक गाडी लागलेली आहे शेगाव नाशिक शिवशाही बस. फायनली मित्रांनो आपल्याला बस लागलेली आहे शेगाव चंद्रपूर जाण्यासाठी. त्या बसचा जो मार्ग असणार आहे शेगाव, अकोला, कारंजा, यवतमाळ, वणी, वरोरा आणि चंद्रपूर. आणि आपण ज्या गाडीने प्रवास करणार आहे एम एच चौदा एल एक्स अठ्ठ्याऐंशी चौसष्ट.
दोन बसेस लावतात, सकाळी आठची, सकाळी नऊची. आपण ज्या बसने प्रवास करतो आपण.
तर मित्रांनो प्रवासाला सुरुवात करूया मस्तपैकी असा. बघूया आजचा हा प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय. चला तर मग.
तर मित्रांनो, शेगावपासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर्गतात आपण पोहोचलेलो आहे अकोला सिटी. बरोबर या ठिकाणी आपली जी बस पोहोचलेली आहे नऊ वाजून आठ मिनिटांनी. या ठिकाणी आपले विदर्भ एस टी प्रेमी मित्र भेटायला आलेत परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला ओळख करून देतो. कसं आहे भाऊ?
एक नंबर भाऊ.
तर काही रूट तुम्हाला यांच्यामुळे बघायला मिळतात, जसं की हे आपल्याला रूट सजेस्ट करतात, म्हणजे अकोला असेल, शेगाव असेल, या साईडला जेवढ्या पण नवीन बसेस शेड्यूलवर टाकतात तसं हे भाऊ आपल्याला सांगतात शेगाव किंवा अकोलावरून कोणत्या कोणत्या बसेस चालू झालेल्या आहेत. जसं की आता यांच्यामुळे एक रूट आपल्याला करता आला तो म्हणजे शेगाव ते उज्जैन चंद्रपूर.
चंद्रपूर
आता बऱ्याच दिवसानंतर गाठीभेटी झालेले आहेत. आपल्यासोबत युट्यूबर मित्रसुद्धा आहे भूषण गावडे, तर ते आपल्यासोबत प्रवास करतायत. तसंच आपले एस टी प्रेमी मित्रसुद्धा अकोल्यामध्ये भेटायला आलेले आहेत. आणि अकोला जिल्ह्यातला हा अकोला बसस्टँडचा परिसर, लाऊड स्पीकर, भाई साहब आवाज खूप मोठा इकडे अनाउन्समेंटसाठी. अकोला बसस्टँडचा परिसर पहा, बऱ्याच दिवसानंतर अकोला बसस्टँडला आलो आहोत. तर अकोला बसस्टँडचा असा काहीसा परिसर आहे. आणि या ठिकाणी आपली गाडी फलाट क्रमांक सोळाला थांबते, पण इकडे गाड्यांची गर्दी पहा तुम्ही, त्यामुळे आपली गाडी फलाट क्रमांक पंधराला थांबलेली आहे, जिथे यवतमाळ चंद्रपूर जाण्यासाठी बसेस लागतात. अरे बापरे, गोंदिया गाडी, बुलढाणावरून गोंदियासाठी पण गाडी आहे. बुलढाणा गोंदिया, गोंदिया आगाराची गाडी. गोंदिया आगाराचा एक रूट आपल्याला करायचा आहे तो म्हणजे लोणार ते गोंदिया. आता बुलढाण्यावरून सुद्धा गाडी आहे. I think मला वाटतं लोणार गोंदिया बेस्ट वाटेल. बऱ्याच जणांची कमेंट होते की लोणार गोंदिया करा. हा जो शेड्यूल आहे तो नवा शेड्यूल आहे. आता ड्रायव्हर दादांनी बोललेले आहेत, जुना शेड्यूल आहे तो लोणार गोंदिया, लोणार गोंदिया बेस्ट आहे मला वाटतं, तो करूया आपण रूट. आपली गाडी रवाना होते लगेच इथून.
बघूया आता भाऊंसोबत एक फोटो घ्यायचा आहे, त्यांची इच्छा आहे तर घेऊया. कारंजा लाडमध्ये आपले सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत, ज्यांनी आपले व्हिडिओ बघितले होते. नागपूर यूट्यूबला पण आपले व्हिडिओ बघितले आहेत भाऊने, आहे ना? तुम्ही कुठलं प्रॉपर?
मी कारंजा.
काय नाव आपलं?
अलीमशाह.
अच्छा, तर आपल्या विदर्भामध्ये पण आपले सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत. बघू चालेल. कुठे ह्याच गाडीत आहे ना? कुठेपर्यंत आहे आपण? यवतमाळपर्यंत. अरे वा, हाय मग. तर मित्रांनो आपली बस आलेली आहे कारंजा लाड बस स्टँड. बरोबर या ठिकाणी आपली जी बस पोहोचली आहे ते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. वाशिम जिल्ह्यातलं हे कारंजा लाड बस स्टँड, ज्या ठिकाणी आपली गाडी फलाट क्रमांक तीनला लागलेली आहे यवतमाळ जाण्यासाठी. दादांनी सांगितलं की चंद्रपूरवरून तीन बसेस लागतात. पहिली जी बस लागते ती हिंगणघाट आगाराची, साडेपाचची बस शेगाववरून, त्याच्यानंतर आपली बस आठ वाजताची, त्याच्यानंतर अजून एक गाडी असते बल्लारपूर, बल्लारपूर शेगाव बल्लारपूर, ते पण चंद्रपूरला जाते गाडी. तर अशा गाड्या शेगाववरून सुटतात चंद्रपूर जाण्यासाठी. या रूटवर गाडी तर ऑलमोस्ट फुल पॅक आहे. कारंजा लाड बसस्टँडचा परिसर पाहतो मी इथे. आणि या ठिकाणी चौकशी कक्ष दिलेलं आहे आणि अशा प्रकारचं हे बसस्टँड आहे. आणि या ठिकाणी मानव विकासाची बस आलेली आहे, नागपूर जालना गाडी, अंबड आगाराची, नागपूर अंबड, अंबड आगाराने पण नागपूरसाठी बस सोडलेली आहे. आणि या ठिकाणी आपली बस उभी आहे. आपल्या गाडीच्या बाजूला अजून एक गाडी नांदेड अमरावती, अमरावती आगाराची बस आहे. चंद्रपूरला अजून एक बस आलेली आहे, अकोला चंद्रपूर. आता ती गाडी या टायमिंगला पोहोचलेली आहे, अकोला चंद्रपूर. बोर्डावर दिल्याप्रमाणे आपले जेवढे पण रूट कंप्लीट झालेले आहे. शेगाव नंतर अकोला, आत्ता गाडी आली कारंजा, कारंजामधलं कारंजा लाड. कारंजावरून आपली बस दारव्हा मार्गे यवतमाळला जाणार आहे. यवतमाळचं अंतर बघायचं झालं तर ऐंशी ब्याऐंशी किलोमीटरचं अंतर आहे कारंजा लाड ते यवतमाळ. तर आपली बस दारव्यामध्ये पोहोचलेली आहे अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. आणि याच्यानंतर आपला जेवणासाठी स्टॉप होणार आहे तो म्हणजे बोरीमध्ये. याआधी पण आपण तिथे थांबलो होतो. दारव्हा पुसद मार्गे जेवढे पण बसेस जातात ना त्या गाडीचा थांबा तिथेच आहे, बोरीमध्ये असं काहीतरी त्या गाडीचा थांबा आहे.
मी मस्त व्हिडिओ बनवला.
होय होय, हे आपले एस टीचे ना आपले ड्रायव्हर दादा भेटले होते, ज्यांनी आपला व्हिडिओ बघितला होता नांदेड गोंदिया, एकदम भेट. आज ते गाडी घेऊन चाललेत लोणार नागपूर. आपले वाहक दादा पाहू शकता इथे. तर आपली बरीच ओळख आहे या ठिकाणी, पर कारण याआधी पण आपण बरेच ब्लॉग जास्तीचे इकडचे केलेले आहेत विदर्भातले. दारव्हा बस स्टँडचा असा काहीसा परिसर आहे. इथे फलाट क्रमांक एक पासून ते फलाट क्रमांक सहा पर्यंत आहे. यवतमाळ विभाग, दारव्हा आगार. दारव्यावरून आर्णी वगैरे जाण्यासाठी बसेस त्या ठिकाणी थांबतात, पाहू शकता. आर्णीचा प्लॅटफॉर्म वेगळा दिलेला आहे.
प्लस कोकणातले काय काय व्हिडिओ येतात ना याच्यामध्ये.
बोरीमध्ये आपली गाडी जेवणासाठी थांबलेली आहे आणि जेवणासाठी जो थांबा आहे थोडासा चेंज केलेला आहे. हॉटेल पल्लवी या ठिकाणी अधिकृत थांबा दिलेला आहे बोरीमध्ये. इथे गाड्या पाहू शकता तुम्ही किती लावलेल्या आहेत. शेगाव चंद्रपूर गाडी, नागपूर जालना गाडी, त्याच्यानंतर शेवटची गाडी मेहकर नागपूर. तर एवढ्या गाड्या इथे जेवणासाठी थांबलेल्या आहेत. हा जो रोड आहे ना तो दारव्हा यवतमाळ रोड आहे आणि रोड पहा तुम्ही एकदम म्हणजे डांबरी रोड आहे, डबल लेनचा रोड आहे. आणि या रोडवरनं आपण बरेच असे प्रवास केलेले आहेत. भाई साहब एकदम जुने दिवस आठवलेत, जसं की आंबेजोगाई, चंद्रपूर, अजून बरेच रूट आहेत, पण मला तेवढाच एक रूट आठवते. या भागात आले ना तुम्हाला असं काही जेवण मिळतं, त्याच्यामध्ये समोसा, मेथीवडा, ते काय ब्रेड वडा, हे काय सांबरवडी.
ब्रेड वडा, सांबारवडी.
आणि नवीन थांबा असल्यामुळे प्रवासी बाहेर पण इथे जेवण करतायत आणि आत देखील प्रवाशांसाठी सोय केलेली आहे. तुम्हाला आतमध्ये दाखवतो, ड्रायव्हर वाहक सुद्धा बसलेले आहेत आणि इथे आतमध्ये असा काहीसा परिसर आहे. हॉटेल पल्लवी हॉटेलचा थांबा तर एकदम जबरदस्त आहे. थंड असं काहीतरी मेनू आम्ही घेतलेला आहे, कारण गरमी खूप आहे त्यामुळे म्हणलं थंड काहीतरी घेऊया. त्यासोबत आम्ही घेतलेला आहे एक लस्सी, पंधरा रुपयाला एक आहे का तीस रुपयाला एक आहे? वीस रुपयाला आहे ना? तीस रुपयाला दिली काय? <laughs> काय माहिती. पंधरा रुपयाला एक डिंक लाडू पडलेला आहे आपल्याला या ठिकाणी. काय हा खोबऱ्याचा लाडू आहे, डिंक लाडू वेगळा असतो वाटतं.
खोबराळू खोबराळू
खोबऱ्याचा लाडू असं आहे का? डिंक लाडू वेगळा असतो
हा, डिंक लाडू मध्ये मनुके असतात, याच्यात मनुके नाही, हे खोबऱ्याचा लाडू झाला.
असा. अच्छा, स्पेशल खोबरा. बरं, हे खोबरा लाडू आपण इथे घेतलेला आहे. डिंक लाडू वेगळा असतो, त्याच्यामध्ये खजूर, मनुके इत्यादी गोष्टी असतात त्याच्यामध्ये. तर या मंडळी मस्तपैकी विदर्भाचा खोबरा लाडू खायला खूप गोड आहे पण मस्त आहे.
नाही नाही, गोड नाही. हो,
हा
गोड नाही.
मस्त आहे, पण मस्तपैकी असं जेवण वगैरे झालेलं आहे. बोरीपासून आता यवतमाळचं डिस्टन्स बघायचं झालं तर तीस किलोमीटर. जाऊया आता इथून गाठूया Yavatmal M H twenty nine.
शेगावपासून जवळपास दोनशे किलोमीटर अंतर गाठत आपण पोहोचलेलो आहे यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ बस स्टँडवरती. बरोबर या ठिकाणी एक वाजून पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि शेगाववरून यवतमाळ पोहोचण्यासाठी आपल्याला जवळपास पाच तासांचा कालावधी इकडे लागलेला आहे. तर भाऊची गाठ वगैरे घेतलेली आहे. काय नाव आपलं म्हणलं?
अलीम शाह.
अच्छा ठीक आहे, धन्यवाद, भेटून चांगलं वाटलं आपल्याला. प्रवासात आपल्याला सबस्क्रायबर मित्र भेटतात, भारी वाटतं. तर आपली बस फलाटच्या चुकीच्या ठिकाणी थांबलेली आहे, कारण बसेसची अक्षरशः रांग लागलेली आहे आणि आपली बस थांबली त्या फलाट क्रमांक आठ. अरे बापरे, काय आणलं हे भूषण भाऊ एकदा?
पाण्याची बॉटल पंधरा रुपये एक आणि छोटी बॉटल नऊ रुपये.
काय सांगता, कुठली छोटी बॉटल?
नाही आणली, मोठ्या घेतल्या.
अच्छा <laughs> अच्छा, पंधरा रुपयाला भेटले ना बॉटल?
हा मग थंड.
नॉर्मल बॉटल आहे की थंड आहे? थंड आहे. अरे वा वा वा. बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणलं होतं की आत्ता नवीन जी आर आलेला आहे, बरोबर आहे ना?
एस टी महामंडळ
आत्ता नवीन जी आर आलेला आहे एस टी महामंडळाकडून. कुठलीही पाण्याची बॉटल नाथ जलवाली पंधरा रुपयाला मिळणार. तर भूषण भाऊने चार चार बॉटल घेतलेत, एक नाही तर चार चार बॉटल.
साठ रुपये.
तर हा व्हिडिओ दाखवा, जे कोणी विकत असतील दहा रुपये वीस रुपये बॉटल जे मिळते ती पंधरा रुपयाला. यवतमाळपासून आपले जे पुढचे स्टॉप राहिलेले आहेत वणी, वरोरा, चंद्रपूर. टोटल अंतर बघायचं झालं तर एकशे बहात्तर किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे चंद्रपूर. आत्ताशी निम्मा जर्नी कंप्लीट झालेला आहे, अजून आपल्याला निम्मा जर्नी कंप्लीट करायचा आहे चंद्रपूरपर्यंत. बऱ्याच दिवसानंतर इकडे आलेलो आहे, तर तुम्हाला परत एकदा हा रूट बघायला भेटणार आहे, वणी वरोरा चंद्रपूर. एकदम मस्त रूट आहे. आणि सगळ्यात शेवटी the diamond city. रस्त्यावर तुम्हाला अक्षरशः कोळशाच्या डस्ट बघायला भेटतील, कोळसा डस्ट म्हणजे कोळशाचे पावडर पडलेले दिसतील रोडवर तुम्हाला चंद्रपूरमध्ये. तर या ठिकाणी बऱ्याच बसेस आलेल्या आहेत, ओळख करून दिली असते, पण आपले ड्रायव्हर दादा ऑलरेडी इथं बसलेले आहेत बसमध्ये. बस आता रवाना होते आपली. आणि पुढचा स्टॉप तर तुम्हाला सांगितलेला आहे, यवतमाळ बस स्टँडचा असा काहीसा परिसर आहे, तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी आपली बस थांबलेली आहे. फलाट क्रमांक एक पासून चालू होतो तो नऊ पर्यंत. पलीकडचे फलाट वेगळे आहेत, ते कधीतरी तुम्हाला दाखविल. शेगावपासून यवतमाळपर्यंत गाडी अक्षरशः फुल पॅक होते आणि यवतमाळला सगळ्यात जास्त प्रवासी खाली झालेले आहेत. यवतमाळनंतर जी तुम्हाला कंडिशन पाहिजे गाडीमध्ये, तर एवढे प्रवासी गाडीमध्ये आहेत सध्याला. तर या रूटवरती बघूया यवतमाळनंतर गाडी कुठे फुल पॅक होते. हा बापरे, जाम उकडत आहे जाम. एवढं उन्हाचं टेम्परेचर नाही पण खतरनाक उकडतंय राव इकडे. भूषण भाऊ बघा कसे बसलेत, काय निवांत चालू आहे.
हॅलो, उमरी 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 उमरी. मारेगा. आता वणीमध्ये. हो चालेल चालेल, मग मी तुम्हाला चंद्रपूरला भेटतो डायरेक्ट.
चला वने.
तर मंडळी आपली गाडी जी पोहोचली ती वणी बस स्टँड, यवतमाळ जिल्ह्यामध्ये असलेलं हे वणी बस स्टँड आहे. बरोबर या ठिकाणी जी गाडी पोहोचली ती तीन वाजून बेचाळीस मिनटं. पाहून घ्या वणी बस स्टँडचा हा परिसर आहे. टोटल फलाट जे दिलेले आहेत बारापर्यंत दिलेले आहेत. पहिली बाजू आहे ते एक ते सहापर्यंत, दुसरी बाजू आहे ती सात ते बारापर्यंत. आणि वणी बस स्टँडचा असा काहीसा परिसर आहे, तुम्ही पाहून घ्या. या भागात सुरुवातीला ज्या गाड्या दिल्या होत्या ना त्या मानव विकासाच्या. आता एक गाडी चालली गडचिरोली, गडचिरोली आगारची गाडी आहे मानव विकास. आणि या रूटवर जेवढे पण जिल्हे आले होते जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, त्याच्यानंतर वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यानंतर आता यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहोत आपण. आता यवतमाळ जिल्ह्यानंतर शेवटचा जिल्हा लागणार आहे तो म्हणजे चंद्रपूर जिल्हा. तर असे टोटल पाच जिल्हे या रोडवर येतात. आणि तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो, ज्यांना कुणाला फोर व्हीलरनं प्रवास करायचा असेल प्रायव्हेट, तर या रूटवर टोटल चार टोल नाके येतात. तर एका टोल नाक्यासाठी तुम्हाला किती पे करावं लागणार आहे, तर असे टोटल चार टोल नाके या रूटवर येतात. आणि बोर्डावर दिल्याप्रमाणे जेवढे पण आपले रूट कव्हर झालेले, शेगाव, अकोला, कारंजा, यवतमाळ, आत्ता गाडी वणीला आली, वणीनंतर वरोरा आणि फायनल स्टॉप चंद्रपूर. ज्या फलाटला आपली बस थांबलेली आहे फलाट क्रमांक आठ, जिथे वरोरा मार्गे चंद्रपूरला जाते गाडी आणि दुसरी बी गाडी जाते चंद्रपूरला, ते दुग्गुस मार्गे फलाट क्रमांक नऊ. आणि अजून एक गाडी या ठिकाणी आलेली आहे, या गाडीची ओळख तुम्हाला करून दिलेली आहे, अकोला चंद्रपूर गाडी.
तर अकोल्यावरनं सुद्धा ही गाडी जाते सेम मार्गावर, अकोला चंद्रपूर, शेगाव चंद्रपूर, दोन्ही गाड्यांचा मार्ग सेम आहे, फक्त टायमिंगचा डिफरन्स आहे. अकोल्यावरनं पण तुम्ही प्रवास करू शकता आणि शेगाववरून सुद्धा. तर वणीनंतर आपली बस आली आहे वरोरा बस स्टँड. बरोबर या ठिकाणी चार वाजून सव्वीस मिनिटं झालेले आहेत. वणी ते वरोरा एवढा काही मोठा डिस्टन्स नाही, लोकल रूट एवढा डिस्टन्स आहे. आता वरोरावरून गाडी जाणार आपली चंद्रपूरला. चंद्रपूर अंतर बघायचं झालं तर चाळीस किलोमीटरचा समथिंग आपला प्रवास राहिलेला आहे. आपण आता शेवटच्या टप्प्यात आलोय म्हणायला काय हरकत नाही. याच्यानंतर डायरेक्ट चंद्रपूर बस स्टँड लागणार आहे. मला वाटतं I think वरोरानंतर एक बस स्टँड आहे, मी बघितलं आहे आधी. मध्ये एक बस स्टँड लागणार आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट चंद्रपूर. वरोरा बस स्टँडचा असा कशा परिसर आहे. टोटल जे फलाट दिले ते आठपर्यंत आणि बस स्टँडचा एरिया पहा, तर अशा प्रकारचं हे बस स्टँड आहे.
हाँ, तो अभी जो ड्यूटी वाला वो बता नहीं सकता ना, पर फिर भी और कल के, हाँ तो कल का ही। हाँ, वो तो है। हाँ तो ठीक है, मैं ये तो।
तर फायनली मित्रांनो आपली बस पोहोचलेली आहे चंद्रपूर जिल्ह्यातल्या चंद्रपूर बस स्टँडवर. बरोबर या ठिकाणी आपली बस जी पोहोचली आहे ती पाच वाजून सव्वीस मिनिटं. या प्रवासासाठी जो आपल्याला कालावधी लागलेला आहे म्हणजे शेगाववरून आठ वाजता निघालेली गाडी चंद्रपूरला पाच वाजून सव्वीस मिनिटांनी पोहोचलेली आहे. म्हणजे तब्बल या प्रवासासाठी आपल्याला साडेनऊ तासांचा कालावधी लागलेला आहे चंद्रपूरला येण्यासाठी. तर गाडीमधले सर्व प्रवासी खाली झालेले आहेत. सध्या या रूटवरती गर्दी फक्त यवतमाळपर्यंत होती. यवतमाळनंतर जी गर्दी होती ती थोडीशी कमी पाहायला मिळाली. ज्यावेळेस आपण आंबेजोगाई चंद्रपूर हा रूट केला होता त्यावेळेस गाडी ऑलमोस्ट फुल पॅक होती. सीझन वाईज वगैरे तसं काहीतरी असेल वेगळं. तर दादांची अजून एकदा ओळख करून देतो. दादा, आपलं नाव?
ज्ञानेश्वर कुडमेते, चंद्रपूर आगार.
तर दादांनी एकदम दादांनी टाइम टू टाइम परफेक्ट गाडी आणलेली आहे. बरोबर साडेनऊ तासात गाडी चंद्रपूरला पोहोचवली आहे. कधी आलं तर भेटू आपण चंद्रपूरला. ज्यावेळेस नवीन बस स्टँड होतं त्यावेळेस पण एवढी गर्दी नव्हती. आत्ता पाहू शकता गर्दी किती झाली आहे चंद्रपूर बस स्टँडला. आणि अशा प्रकारचं सर्कल टाईपचं हे बस स्टँड आहे. या बस स्टँडवरून आपण रूट बनवला होता चंद्रपूर ते शिरोच्यापर्यंत केला होता आपण तो रूट. त्यावेळेस पण त्या गाडीसाठी मी इथेच आलो होतो ज्यावेळेस या आगारला नवीन बी एस सिक्स बसेस मिळाल्या होत्या. तुम्हाला आठवत असेल तो व्हिडिओ, तो व्हिडिओ एकदा जाऊन बघा तुम्ही. त्यावेळेस तो बस स्टँड जे होतं ना त्यावेळेस हे स्टॅच्यू वगैरे नव्हते इथे, ताडोबाचे वगैरे दिसतील तुम्हाला, त्यावेळेस नव्हते, पण आता चांगला अपग्रेड केलेलं आहे या ठिकाणी. तर मंडळी बस स्टँडला तर आपण पोहोचलेलो आहे, पण इथून आपण ज्या ठिकाणी जाणार आहे म्हणजे चंद्रपूरमध्ये असलेलं महाकाली मंदिर, त्या ठिकाणी आपल्याला भेट द्यायची आहे. नांदेड साईडचे जे पब्लिक आहेत, नांदेड साईडचे जे लोक आहेत, मराठवाडा म्हणू शकतो तिकडचे जे लोक आहेत ते या मंदिरासाठी लांबून लांबून येतात. तर मित्रांनो मस्तपैकी महाकाली मंदिराचं दर्शन वगैरे झालेलं आहे. चंद्रपूर थोडंसं फिरलेलं आहे इथे आणि त्याच्यानंतरच आत्ता बरोबर या ठिकाणी आठ वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेत, जवळजवळ नऊ वाजत आलेत रात्रीचे. आणि आज जो आपला मुक्काम असणार आहे तो चंद्रपूरमध्ये असणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मित्रांनो हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रूटवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय. आणि हा ही जी एडिटिंग आहे ती मोबाईलमध्ये झालेली आहे, तर मला सांगा मोबाईलमध्ये आपल्याला एडिटिंग वगैरे जमते का, नक्कीच कमेंट करून सांगा. चला आता.